नमस्कार मंडळी, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे माझ्या मुलीचा वाढदिवस. तर आम्ही चाललो आहे मार्केटात केक आणाले. ह्या दोघी आहे संग, ह्या मनातलीच आहे वाढदिवस, सशाचे कानं. तर चला तर मग आम्ही आता आणतो केक, नंतर करतो मग तिचा वाढदिवस साजरा. ठीक आहे मग आता आलो आम्ही केक घ्यायला राजस्थान हॉटेलमध्ये. पोरी गेल्या समोर केक घ्यायला. कोणता घेता रू? हां, ह्या माझ्या पोरीला बुवा ह्या लाल कलरचा केक आवडला. ह्या करतो आम्ही आता पॅक. करा दादा मग आता पॅक. हो करा करा, आवडला ना तिला तो. चांगला आहे ना रू केक, आवडला ना? करा तोच पॅक.
आता सगळे
हो आवडला ना तुला तो? घे ना मग, ते काय घ्या लागते दादा. आणि ते फुगे चाकू, हो मर्डर करायला याचा केकचा. हो हा फुगे चाकू आणि ते सगळं देऊन देता. तिला काय काय पाहिजे देऊन द्या तिले. हो ते देऊन दे.
अजून कुठे आता?
फुगे आहे नाही काय? बरं तिकडून गेला का ना रू दे. थांब थांब तसं नाही घ्यायला लागत ते. ते बाकी सामान कुठे भेटेल मग आता? क्वालिटी हे आपलं इथं क्वालिटी, हा हे तुमच्या इथं लागून आहेत ना? हां ठीक आहे ना. फुगे काही सापडले नाही मग आला आता आम्ही इथं क्वालिटीमध्ये. आता इथून घेतो फुगे आम्ही. फुगे द्या दादा, त्या काय ते रेबिन गिबिन देऊन दिले काय काय तर सगळं देते देते ते
गटपणार गेले.
केक वगैरे सगळं घेतलं आम्ही. आता आता निघतो आम्ही गावले. आता करतो आम्ही बर्थडेची तयारी. चला मग आता चालू आहे महापुरीची तयारी. गरिबी गरिबी आरू काय हो इकडे हे पहा, तयारी चालू आहे आता. आता माझ्या मुलीच्या सगळ्या मैत्रिणी आल्या आहे इथं. आता थोड्याच वेळात ते केक कापणार आहे. पूर्ण आमची तयारी झाली आता. गरिबी गरिबी. हे दोन रील स्टार बसलेले इथं. हे पहा, ह्या मैत्रिणी हिच्या सगळ्या आल्या आता. आता थोड्याच वेळात केक कापतो आम्ही आता थोड्या वेळानं. एक जण यायची आम्ही अजून मैत्रीण तिची. थांब रे आता.
फुगा देना दिले.
पाणी याच्यात पाणी पडतो असं लाईट.
हां, वाढदिवसाचा कार्यक्रम आता चालू झाला आहे, थांबा
नाही, तू पाडशील ना तशीच लाव.
तिकडे. हां, खास मैत्रीण आहे बा आरूची इथं. आरूची खास मैत्रीण आहे.
नंतर
इथं आरू.
नाही बे.
Happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday dear Aru, happy birthday to you.
happy birthday कापा केक का केक काप केक
Many many happy dear birthday to बाबा मोठी भाषा इथं म्हणाली आहे.
घे केक काप. जाय व.
तुझ्या तुझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हा, डबल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aru, happy birthday to you.
चार दिले.
अबे आवरून राहिली ना वाढदिवस करायची कापाची केक.
हां,
अंदर नका पाडू तिच्या तोंडात.
आरू. आता आमचा बर्थडेचा कार्यक्रम संपला. आता केक गिक कापला. आता हे करते नाश्ता सगळेजण लेकरं. अरे करा लागते नाश्ता,
हा लय मस्त नाश्ता.
नाश्ता करा लागते आता.
बाबा हे बालाजी पडू नका. दीदी दे ना दीदी. कोण राहिला आता? हे राहिला ना.
तर अशा प्रकारे आमच्या पोरीचा आम्ही वाढदिवस साजरा केला. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करण्यात विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.